नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून द जज हे कार्ड. तर बघूया. द जज हे नाव ऐकले की पहिली कल्पना आपल्या मनात येते ती म्हणजे न्याय, निर्णय आणि सत्याची स्थापना. पण हे कार्ड फक्त बाह्य न्यायव्यवस्थेचे प्रतिनिधित्व करत नाही, तर आत्मन्याय, नैतिक जबाबदारी आणि आपल्या कृतींच्या परिणामांबद्दल आत्मचिंतन करण्याचे महत्त्वही दर्शवते. हे कार्ड आपल्या निर्णय क्षमता, सत्य शोधण्याची इच्छा आणि कर्माच्या परिणामांवर प्रकाश टाकते. जर तुम्ही जीवनात एका मोठ्या निर्णयाच्या टप्प्यावर असाल किंवा न्याय आणि सत्याची स्थापना करण्याचा प्रयत्न करत असाल, तर हे कार्ड तुम्हाला योग्य मार्गदर्शन देऊ शकते. आता आपण द जज कार्डची प्रतिमा आणि त्यातील चिन्हांचा अर्थ बघणार आहोत. द जज हे कार्ड चार विभागांमध्ये विभागलेले आहेत. प्रत्येक विभाग वेगवेगळे अर्थ दर्शवतो. वरचा डावा कोपरा पिवळ्या रंगाचा तेजस्वी डोळ्यासारखा आकार दिसतो, जो स्पष्टता, clarity, आत्मजाणीव म्हणजे self-awareness आणि उच्च सत्य, higher truth दर्शवतो. वरचा उजवा कोपरा एका गडद पार्श्वभूमीवर एक उंचावलेला हात दिसतो, जो न्याय, justice आणि योग्य निर्णय घेण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. खालचा डावा कोपरा पुढे केलेला हात, जो दया, ग्रेस, समतोल, बॅलन्स आणि दुसऱ्यांना काही देण्याची किंवा स्वीकारण्याची तयारी दर्शवतो. खालचा उजवा कोपरा कवटी, स्कल आणि आडव्या रेषा, ज्या कर्म, परिणाम, कॉन्सिक्वेन्सेस आणि मृत्यूचे म्हणजेच एंडिंगचे प्रतीक आहे. हे कार्ड सत्य, नैतिकता, न्याय आणि समतोल यांचे एकत्रीकरण दर्शवते. द जज फक्त शिक्षा किंवा शिक्षेसाठी नाही, तर आत्मचिंतन, सेल्फ रिफ्लेक्शन, नैतिक संरेखन म्हणजेच मॉरल अलाइनमेंट आणि योग्य निर्णय घेण्यास प्रवृत्त करते. या कार्डचा अपराईट अर्थ आता आपण बघणार आहोत. म्हणजे जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करतात, शफल करतात आणि हे कार्ड डेकमधून अपराईट येते, तेव्हा त्याला म्हणतात लाईट ॲस्पेक्ट म्हणजेच प्रकाश बाजू. जर जज हे कार्ड सरळ दिशेने आले, सरळ आले, तर हे दर्शवते की तुम्ही तुमच्या आयुष्यात एका महत्त्वाच्या निर्णयाच्या टप्प्यावर आहात. सत्य शोधण्याची आणि न्यायप्रिय राहण्याची गरज आहे. आपल्या कृतींचे परिणाम समजून घेतले पाहिजेत. परिस्थितीला निष्पक्ष दृष्टिकोनातून पाहण्याची क्षमता पाहिजे.
संयम आणि समतोल राखण्याची गरज आहे. आता आत्मचिंतन करण्याची वेळ आहे. योग्य विचार आणि न्यायाने निर्णय घ्या. हेच कार्ड जर उलटे आले, जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता, शफल करता आणि हे कार्ड उलटे आले तर याला म्हणतात रिव्हर्स्ड किंवा याला म्हणतात शॅडो ॲस्पेक्ट. तर या कार्डचा शॅडो ॲस्पेक्ट काय आहे? उलट दिशेने जर हे कार्ड आले, उलटे जर आले, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही पूर्वग्रह, बायस किंवा भावनिक प्रभावाच्या आधारावर निर्णय घेत आहात. स्वतःवर आणि इतरांवर जास्त कठोर होत आहात. नकारात्मक विचारांमध्ये अडकण्याची शक्यता आहे. तुम्ही जबाबदारी टाळत आहात किंवा सत्य नाकारत आहात. निर्णय घेताना पूर्वग्रह आणि भावना बाजूला ठेवा. खुले मन ठेवून सत्याचा स्वीकार करा. तुमच्या आयुष्यामध्ये या कार्डचा काय संदर्भ आहे हे आता आपण बघणार आहोत. तुम्ही जर महत्त्वाच्या निर्णयाच्या टप्प्यावर असाल तर न्याय आणि समतोल राखणे आवश्यक आहे. आत्मचिंतन करा. तुमचे निर्णय नैतिकतेवर आधारित आहेत का, हा प्रश्न स्वतःला विचारा. प्रत्येक कृतीचे परिणाम असतात, त्यामुळे सूक्ष्म विचार करून निर्णय घ्या. तुम्ही जर स्वतःबद्दल किंवा इतरांबद्दल कठोर न्याय करत असाल तर क्षमाशीलता आणि समजूतदारपणाचा दृष्टिकोन ठेवा. जर सत्य विलंब होत असेल तर विश्वास ठेवा, सत्य नेहमी उघड होते. तुमचे निर्णय भविष्य घडवतील, त्यामुळे योग्य निर्णय घ्या. तर या कार्डमधून आपल्याला काय मेसेज मिळतो, काय संदेश मिळतो? द जज हे कार्ड केवळ बाह्य न्यायाचे प्रतिनिधित्व करत नाही, तर आत्मन्याय, सेल्फ जजमेंट, जबाबदारी, अकाउंटेबिलिटी आणि आपल्या कृतीच्या परिणामाशी संबंधित आहे. जर तुम्ही समतोल आणि न्यायप्रिय दृष्टिकोन ठेवला तर योग्य मार्ग सापडेल. हा संदेश तुम्हाला कसा वाटला? तुमच्या सध्याच्या परिस्थितीत तो जोडला जातो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.